अजय जया फाउंडेशन ठेवणार निवडणूक प्रक्रियेवर नजर, भ्रष्ट उमेदवारांचा करणार पर्दाफाश. गेल्या काही वर्षांपासून सामान्य जनतेत निवडणूक प्रक्रियेबाबत संशयाचं वातावरण निर्माण झाले. त्यामुळे मॉडेल कोड ऑफ कंडक्टच्या अधीन राहून निवडणूक पारदर्शी कशी होईल याकडे अजय जया फाउंडेशन लक्ष ठेवणार असून बोगस मतदान, पैसे वाटप, निवडणूक आयोगाकडून पक्षपात किंवा गैरव्यवहार या विरोधातही फाउंडेशन ठाम भूमिका घेऊन लढणार आहे, अशी माहिती फाउंडेशनचे अजय जया यांनी एका पत्रकार परिषदेत दिली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून अजय जया हे ठाण्यातील नागरी समस्या, भ्रष्टाचार या विरोधात लढा देत आहेत. फाउंडेशनच्या वतीनं देशात प्रथमच दोन भागात भ्रष्टाचार प्रदर्शन भरवून छायाचित्रांच्या माध्यमातून ठाणे महानगरपालिकेतील अनियमितता जनतेसमोर उघड केली होती. या प्रदर्शनात लोकप्रतिनिधी, अधिकारी यांनी डिजिटल जाहिरात फलक, ज्येष्ठ नागरिक कट्टा, बाकडे यांचा भ्रष्टाचार उघडकीस आणला होता. तसंच रस्त्यांची दुरावस्था, वाहतूक व्यवस्थेतील कमतरता आणि कामचुकारपणा, टोईंग व्हॅन या विरोधात अजय जया यांनी जनआंदोलन उभं केलंय. निवडणुकीच्या तोंडावर अजय जया फाउंडेशननं निष्पक्ष, निर्भय आणि पारदर्शक निवडणूक प्रणाली राबवून सुशिक्षित, स्वच्छ चारित्र्याच्या उमेदवारांसाठी मैदानात उतरण्याचा निर्णय घेतलाय. अजय जया फाउंडेशन प्रत्यक्ष निवडणूक रिंगणात उतरणार नसले तरी योग्य उमेदवार आणि लोकशाहीभिमुख निवडणूक प्रक्रियेसाठी काम करणार आहे. याबाबत अजय जया यांनी ठाणेकर नागरिकांना रस्ते, ड्रेनेज, पायाभूत सुविधा, स्वच्छता, वाहतूक व्यवस्थापन आणि रोजगार यांसारख्या मूलभूत नागरी प्रश्नांवर लक्ष केंद्रित करून मतदान करण्याचं आवाहन केले. जात आणि धर्म यांचा या निवडणुकीशी कोणताही संबंध नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. फाउंडेशन कोणत्याही राजकीय पक्षाशी बांधील नाही. पक्ष न पाहता प्रामाणिक आणि जनतेसाठी काम करणाऱ्या व्यक्तीला पाठिंबा दिला जाईल, असं त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर ठाणे महानगरपालिकेत स्थान मिळवू नये असं वाटणाऱ्या भ्रष्ट किंवा निष्क्रिय उमेदवारांना उजेडात आणलं जाईल. अजय जया फाउंडेशन हे देखील मॉडेल कोड ऑफ कंडक्टच्या अधीन राहून निवडणूक पारदर्शकपणे होईल याची दक्षता घेईल. कोणत्याही पक्षाद्वारे घुसखोरी, बेकायदेशीर पैसे देणं किंवा इतर गैरव्यवहार सहन केले जाणार नाहीत. निवडणूक आयोगाकडून पक्षपातीपणा किंवा गैरव्यवहार झाल्यासही फाउंडेशन आपली भूमिका ठामपणे मांडेल. विविध पक्ष हे राजकीय धोरण आणि जिंकण्याच्या क्षमतेवर आधारित निर्णय घेतो. सर्व उमेदवारांचे गुण किंवा कार्य पाहत नाही. त्यामुळे जनतेची कामं करणारे उमेदवार हे पक्षाच्या भूमिकेपेक्षा अधिक महत्त्वाचे आहेत. म्हणूनच उमेदवार पक्षाचा असो वा नसो, परंतु निर्भय आणि भ्रष्टाचारमुक्त प्रतिनिधित्व प्रभागाला मिळावं या धोरणातून या निवडणुकीत अजय जया फाउंडेशन प्रामाणिक उमेदवारांना पाठिंबा देण्यासाठी स्वतंत्रपणे काम करेल. ठाणेकरांनी शहराच्या उज्ज्वल भविष्यासाठी सुज्ञ आणि जबाबदार उमेदवारांना मतदान करावं, असं आवाहन अजय जया यांनी केलं आहे.
नमस्कार. मी अजय जया फाउंडेशन मार्फत आज पत्रकार परिषद घेत आहे. त्याच्यामध्ये आज अजय जया फाउंडेशन या इलेक्शनमध्ये महानगरपालिकेमध्ये कुठल्याही राजकीय पक्षाला संबंध न ठेवता डायरेक्टली कॅन्डिडेटला मदत करणार आहेत, जे चांगले आहेत, जे लोकांसाठी ग्राउंड लेवलमध्ये चांगलं मदत करणार आहेत. कुठल्याही पक्षात असू द्या, त्यांना आम्ही सपोर्ट करू, मदत करू. त्याचबरोबर ज्या नगरसेवक भ्रष्टाचारी होते, जे महानगरपालिकेमध्ये नाही जायले पाहिजे, म्हणजे महानगरपालिकेमध्ये ते जाऊन महानगरपालिका अजून भ्रष्ट करणारे जे नगरसेवकांची यादी आहे ते आम्ही एक्सपोज करणार आहे. जसं भ्रष्टाचाराचं प्रदर्शनमध्ये मी नगरसेवकांनी जसं भ्रष्टाचार केलेले आहेत ते दाखवलेले आहेत, तसेच प्रत्येक नगरसेवकांनी किती पैसे खर्च केले, कोण त्यांचे कॉन्ट्रॅक्टर आहेत, यांचे नावं आणि त्यांची डिटेल आम्ही एक्सपोज करणार आहेत. याचबरोबर इलेक्शन कमिशन एका पक्षाला मदत करत असतील किंवा एका कॅन्डिडेटला मदत करत असतील तर तिथे सुद्धा आम्ही इलेक्शन कमिशन विरुद्ध जे कायदेशीर प्रक्रिया आहे ते पूर्ण करून त्यांच्या विरोधात लढा देणार आहे. ग्राउंड लेवलमध्ये आमचे जे मेंबर्स आहेत अजय जया फाउंडेशन, ते जागोजागी जाऊन जनजागृती करणार आहेत, चांगले लोकांना मदत करण्यासाठी आणि भ्रष्ट लोकांची माहिती लोकांपर्यंत पोहोचवणार आहेत. त्याचबरोबर Election Commission code of conduct कोणी व्हायलेट करत असेल तर त्याच्या विरोधात पण आम्ही आवाज उठवणार आहे. याच्यामध्ये लास्टच्या 2 दिवसात जे पैसे वाटप असतात तिथे आमचे जेवढे टीम आहेत ते ऍक्टिव्हली कामं करतील आणि जर पैसे पकडले गेले तर कायदेशीर प्रक्रियेमध्ये तो कॅन्डिडेट बाद होईल, याची पूर्ण आम्ही आश्वासन देतो, प्रोसेस करू अशी मी तुम्हाला
यामध्ये विशिष्ट पक्ष.